नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत येत्या काही दिवसात असं दाखवलं आहे की घरात प्रिया नाही म्हणून अर्जुन तिच्या रूममध्ये जाऊन तिच्या रूमची झडती घेतो आणि बघतो तर काय, एक कबडचा डोअर ओपनच होत नसतो आणि त्याची चावी कुठंच नसते. त्यामुळे अर्जुन ते कबड तोडतो आणि आत काय आहे ते बघतो. आत त्याला तन्वीचं गाठोडं सापडतं आणि अर्जुन ते गाठोडं बघून खूप आनंदी होतो. त्याला आता वाटतं, आता तन्वीची मला सगळी माहिती कळाली आहे. आता तन्वीची माहिती कळाली आहे म्हणजे लवकरच मला आता सायलीचीही माहिती कळेल. आणि त्याला एक प्रश्न पडलेला असतो की तन्वीने तिचं गठुडं लपवून का ठेवलं, तिचं हे गठुडं पोलीस स्टेशनमध्ये का नाही? त्यामुळे अर्जुनच्या मनात आता खूप सारे प्रश्न पडलेले असतात तन्वीबद्दल. आता त्याच्या मनात हेही आलेलं असतं की तन्वी खरंच तन्वी आहे का हेही खूप मोठं खोटं असेल, असंही त्याच्या मनात आलेलं असतं. आता तो जे काही सायलीचं त्याला ID card सापडलेलं असतं स्कूलचं, त्या ID कार्डचा तो ॲड्रेस घेऊन तो त्या शाळेत जातो आणि शाळेत सगळ्या मुलांचे इन्फॉर्मेशन चेक करतो आणि त्याच्यात तो सायलीची इन्फॉर्मेशन चेक करतो. तेव्हा त्याला तिथे प्रिया मधुकर तसंच सायली मधुकर या सगळ्यांचे फोटोज दिसतात. आता अर्जुनच्या डोळ्यासमोर खूपच मोठा आता उलगडा झालेला असतो. जी प्रिया इतक्या दिवस तन्वी तन्वी म्हणून सगळ्यांसमोर सगळ्यांना फसवत आहे, ती प्रिया खरी प्रिया, ती प्रिया खरंच तन्वी नाहीच हे आता अर्जुनच्या समोर आलेलं असतं. कारण की ज्या शाळेत तो गेलेला असतो त्या शाळेत सायली मधुकरच्या पुढे प्रिया म्हणजे सायली मधुकरच्या पुढेच तन्वीचा लहानपणीचा फोटो चिकटवलेला असतो. आणि हे सगळं पाहून आता अर्जुन थक्क झालेला असतो की प्रियाने एवढं मोठं सत्य सगळ्यांपासून लपवलं, म्हणजे प्रिया जी इतक्या दिवस एवढं मोठं ढोंग करत होती ती खरी तन्वी नाहीच, खरी तन्वी तर सायली आहे, तीच म्हणजे माझी बायको. आणि हे सगळं आता अर्जुनला कळून अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. आता जेव्हा अर्जुन हे सगळं सगळ्यांना सांगेल आणि प्रियाचा खरा चेहरा आता सगळ्यांसमोर येईल, तेव्हा प्रिया आता अजून कोणत्या पळवाटा काढेल, प्रिया अजून काय दाखवेल, प्रिया कशी स्वतःला खरी सिद्ध करेल. आणि आता अश्विनला पण त्याच्या बायकोचा खरा चेहरा कळेल की माझी ही तन्वी जिच्यावर मी एवढा विश्वास ठेवला, जिच्यासाठी मी सगळ्यांच्या अपोजिट उभा राहिलो, ती किती खोटी आहे. हे जेव्हा अश्विनला कळेल तेव्हा अश्विन पण तिला तिच्या आयुष्यात ठेवेल का? तसंच आता खरी तन्वी जेव्हा सगळ्यांच्या समोर येईल तेव्हा सर्वांना काय वाटेल, हे सर्व पाहण्यासाठी विसरू नका ठरलं तर मग. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.